नमस्कार, मी वर्षा नलवडे, डॉक्टर तुमच्या घरी आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर संदीप अग्रवाल सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये.
धन्यवाद.
पुढे जाण्याआधी डॉक्टर संदीप अग्रवाल यांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. डॉक्टर संदीप अग्रवाल हे M B B S M S general surgeon आहेत. त्यांचं वैद्यकीय शिक्षण मिरजच्या मेडिकल कॉलेजमध्ये झालंय. डॉक्टर संदीप अग्रवाल हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील प्रसिद्ध पाईल्स सर्जन देखील आहेत. त्यांनी पश्चिम भारतात सर्वप्रथम पाईल्स, फिशर, फिस्तुला या आजारांवरती BEIM या टेक्नॉलॉजीद्वारे क्रांती घडवून आणली आहे. त्यांना या क्षेत्रातील खूप मोठा अनुभव आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आलंय. Award for excellence in best चिकित्सक at New Delhi, health care excellence award पुण्याचे खासदार माननीय गिरीशजी बापट सर यांच्या हस्ते, महाराष्ट्र गौरव पुरस्कार for health care excellence in surgery माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या हस्ते मुंबई या ठिकाणी देण्यात आलाय. हेल्थ केअर अवॉर्ड राज्याचे कॅबिनेट मंत्री नवाब मलिक यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. तसेच Health Icon of the Pune Award हा कॅबिनेट मिनिस्टर श्री सतेज पाटील यांच्या हस्ते मिळालेला आहे. सरांबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. आज अशा जबरदस्त व्यक्तिमत्वाकडून आज आपण पाईल्स, फिशर तसेच फिस्तुला इत्यादी विषयी मार्गदर्शन घेणार आहोत. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आणि माझा पहिलाच प्रश्न सर्वांनाच पडलेला असेल तो म्हणजे मूळव्याध, भगंदर, फिशर यातला नेमका फरक काय आहे तो प्रेक्षकांना सांगाल.
धन्यवाद. हा फार इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि याचं उत्तर देणं फार गरजेचं आहे, कारण की प्रत्येक पेशंट जो आजही मला आज बारा वर्ष झाले प्रॅक्टिसमध्ये, आजही मी एवढे पेशंट्स बघतो.
हम्म हम्म
पेशंटला विचारलं तुम्हाला काय त्रास होतो, तो आल्यानंतर पहिले मला सांगता मला मूळव्याध आहे. म्हणजे तो मूळव्याध हा आपल्या कम्युनिटीमध्ये एवढं कॉमन शब्द वापरलं जातं की गुदद्वारे भागी काहीही त्रास झाला की त्याला लेवल आपण मूळव्याध करून टाकतोय. हे फार चुकीचं आहे. मूळव्याध, फिशर, भगंदर हे तिघांमध्ये डिफरन्सिएशन करणं गरजेचं आहे, कारण की तिघांची लक्षणं वेगळी आहे, तिघांची डायग्नोसिस वेगळं आहे आणि तिघांचं ट्रीटमेंट पूर्णपणे डिफरंट आहे. मूळव्याधबद्दल मी सर्वात पहिले तुम्हाला सांगू इच्छितो. मूळव्याध म्हणजे गुदद्वारे भागी जे आपले नसा असतात किंवा ते शिरा असतात, जेव्हा त्यांची व्याधी होते, शिरा म्हणजे हे रक्तवाहिनी असते, त्याच्या रक्तवाहिनीचा कोंब तयार होतो. जेव्हा त्याची व्याधी होते त्याला मूळ व्याध असं म्हणण्यात येते. त्याला आपण इंग्लिशमध्ये हिमोरॉइड सुद्धा म्हणतो. हिमा म्हणजे रक्त, रॉइड्स म्हणजे वाहणे, म्हणून त्याला रक्त जर का गुदद्वारे भागी जात असेल तर त्याला आपण हिमोरॉइड्स म्हणतो. आणि कधी कधी गुदद्वारे भागी एखादा आपल्याला कोंब लागणे किंवा सूज लागणे किंवा बोळा तयार झाणे असं वाटत असेल त्याला लॅटिन लँग्वेजमध्ये आपण पाईल्स म्हणतो. एखादा बोळा तयार झाला की त्याला पाईल्स म्हणतो. म्हणून मूळव्याध, भ मूळव्याध, पाईल्स, हिमोरॉइड्स आणि हिंदीमध्ये कधी कधी त्याला बवासीर, हे सगळे एकच आजार आहे. दुसरा आजार म्हणजे फिशर. फिशर म्हणजे जसे आपल्या पायाला भेगा पडतात, एखादी चीर पडते, तसं गुदद्वारे भागी जर का एखादी चीर पडली तर त्याला आपण फिशर असं म्हणण्यात येतं त्याला.
फिशर आपल्याला इम्पॉर्टंट का आहे की फिशरमध्ये जो त्रास असतो पेशंटना तो जास्त प्रमाणात असतो, म्हणून आपल्याला पाईल्स, फिशर, फिस्चुलामध्ये डिफरन्सिएशन करता यायला पाहिजे. तिसरा जो आपला आजार आहे तो आहे भगंदर. भगंदरला आपण इंग्लिशमध्ये फिस्चुला असं म्हणण्यात येतं. फिस्चुला म्हणजे काय असतंय की त्याला गुदद्वारे भागी काहीही त्रास नसतोय, पण गुदद्वारे भागी जो शेजारचा जो पार्ट आहे त्या एरियामध्ये एखादा करट येणे, एखादा पिंपल येणे किंवा बेंड येणे, असं बेंड येतो आणि तो थोड्या दिवसांनी तो पिकतं, तो फुटतो, त्याच्यातनं घाण बाहेर पडते किंवा त्याच्यातनं पस बाहेर येतो किंवा रक्त बाहेर येतो, त्याला आपण भगंदर असं म्हणण्यात येतं त्याला. तर म्हणून हे तिन्ही आजारांचं स्वरूप वेगळं आहे, त्यांची डेफिनेशन वेगळी आहे, त्यांची लक्षणं आणि ट्रीटमेंट तिघांची वेगळी आहे.
निश्चितच सर, तुम्ही आता म्हटलं त्याप्रमाणे यातला फरक तर आपण जाणून घेतला, मात्र लक्षणं काय असतात आणि कारणं देखील काय असतात हे देखील सांगायला आम्हाला नक्की आवडेल.
या सर्वात पहिलं मूळव्याधचे जे लक्षणं आहेत त्याच्यामध्ये जसं मी हिमोरॉइड्स म्हटलेलं तुम्हाला, मूळव्याधमध्ये रक्त वाहणार, काही लोकांना चिरकांडी उडते, काही लोकांना धार लागते, काही लोकांना शौच झाल्या झाल्या नंतर रक्त पडणार, काही लोकांना शौचाला बसल्या बसल्याच रक्त पडणार, धार लागून जाणार.
हम्म
कारण की मूळव्याधमध्ये कसं असते, रक्तवाहिनीचे जे कोंब तयार झालेले असतात त्यां त्याच्यामध्ये जेव्हा रक्त पूर्णपणे साठलेला असतो तो रक्त थोडाही प्रेशर लागला तिकडं की तो रक्त तिकडनं बाहेर पडतो. म्हणून ब्लिडिंग सर्वात पहिलं जो सिम्पटम असणार तो ब्लिडिंग असणार. त्याच्यानंतर आग होणे, खाज उठणे, जळजळ होणे, काहीतरी टोचतंय असं वाटणे तिकडं त्या जागेला. त्याच्यानंतर शौचला जाण्यासाठी भरपूर वेळ लागणे, कारण की ते जे कोंब तयार झालेले असतात ते ऑलमोस्ट त्याला मेकॅनिकल ऑब्स्ट्रक्शन करतात, म्हणजे जागा ब्लॉक करून टाकतात, असं एखादा ब्लॉक बसले असं वाटतं तिकडं, म्हणून त्याला प्रेशर देऊन टॉयलेट करावे लागते. काही लोकांना चुंबूळ जो तयार झालेला असतो तो आतून बाहेर येतो, काही लोकांना त्याला ढकलावं लागतं, काही लोकांचा तो बाहेर आलेला आत जात नाही. ते हे सगळं स्टेजिंगवरती डिपेंड असतं मूळव्याधचे. स्टेज फोर म्हणजे ते बाहेर आलेला कोंब जो आहे तो बाहेरच राहणार, तो आत जाणार नाही. पुढचं लक्षण म्हटलं तर कायम असं फिलिंग राहणे की मला आता एकदा जाऊन आल्यानंतर, शौचाला जाऊन आल्यानंतर असं वाटतं की आता परत परत सारखं जायला पाहिजे. हे सगळे लक्षणं झाली मूळव्याधची. दुसरा जो आहे फिशरमध्ये काय राहणार की फिशरमध्ये एक्स्ट्रीम पेन राहणार, सर्वात जास्त पेन, असं वाटणार काहीतरी सुईसारखं काहीतरी तिकडं टोचतंय आपल्याला, कारण की ते जे कट असतं ते कट जेव्हा शौचाला गेल्यानंतर तो कट आहे तो थोडाही फाकलं गेलं की इमिजिएटली त्याच्यातनं प्रचंड वेदना निर्माण होतात, म्हणून एक्सेसिव्ह पेन. आता मूळव्याधमध्ये आणि फिशरमध्ये ब्लिडिंग जास्त मूळव्याधमध्ये असणार, फिशरमध्ये ब्लिडिंग जास्त नसणार, फक्त फिशरमध्ये शौचाला चिटकून रक्त आलेलं असणार आहे. आणि बाकीचे लक्षणं जे आहेत जळजळ करणे, भगभग करणे, पोट साफ नाही होणे, हे दोघांमध्ये कॉमन राहतील. तिसरं जो आहे भगंदर. भगंदरमध्ये जो बेंड येणार तो पिकून फुटणार, त्याच्यानंतर कधी कधी लोक पेशंटला ताप येणार, जागा पूर्ण गुरुद्वारे भागाची शेजारची जागा ज्याच्यावर आपण बसतो, सीट म्हणतो आपण त्याला, ती पूर्ण सुजून जाणार, त्याच्यातनं पस बाहेर पडणार कधी कधी आणि कधी कधी पस बाहेर पडणार नाही, ताप येणार, प्रचंड वेदना असणार ह्याच्यामध्ये जेव्हा तो पिकून जातो एकदम त्या टायमिंगला. म्हणून भगंदरमध्ये ताप येणे, दुखणे जागेला, हे सगळे लक्षणं भगंदरची आहे. होण्याचे कारण आहे लाईफस्टाईल डिझीज आहे, पाईल्स, फिशर, फिस्चुला हे लाईफस्टाईल डिझीज आहे. याच्यामध्ये लाईफस्टाईलमध्ये आपली कामं काय करतो आपण, किती प्रमाणात हलचल करतो, फिजिकल ॲक्टिव्हिटी किती करतो आपण, हे सगळ्या गोष्टी लाईफस्टाईलला कारणीभूत आहेत. आता काही लोक बैठी काम करतात पण त्याच्यानंतर फिजिकल ॲक्टिव्हिटी अजिबात करत नाही. फायबर इंटेक किती घेता, डायटरी लाईफस्टाईल कशी आहे, डायटरी मॉडिफिकेशन्स काही करत नाही, पाणी कमी घेता, फायबरचा कंटेंट कमी घेता जेवणामधून, जंक फूड जास्त घेतो आपण, बेसन, मैदा, नॉनव्हेज यांचं सेवन जास्त आहे जेवणात, ह्याच्यामुळे त्यांना बद्धकोष्ठता निर्माण होते. बद्धकोष्ठता एकदा निर्माण झाली की त्याला शौच बाहेर काढण्यास त्याला भरपूर वेळ लागतो. जेव जसं जसं दिवस पुढं जातील शौच बाहेर काढण्यासाठी वेळ लागत जाणार, तो जो कोंब तयार झालेला आतला तो बाहेर यायला सुरुवात होईल. म्हणजे हे सगळे जी लक्षणं आहेत आणि हे सगळे जे कारणं आहेत मूळव्याध आणि फिशरची थोडक्यात रिलेटेड टू लाईफस्टाईल आणि डायटरी हॅबिट्स आहेत. आणि फिस्चुलाचा जो कारण आहे तो इन्फेक्शन, गुरुद्वारे भागी एक ॲनल ग्लँड्स असतात आपल्याला, त्याचा जर काही इन्फेक्शन झाला तर त्याला फिस्चुला निर्माण होणार. हे इन्फेक्शन व्हायचं कारण काय आहे, जे काही आपण बाहेरचं फूड खातो अजिबात समजा तो पूर्णपणे त्याला शिजवलेलं नाही आहे, तर त्याच्यामुळे तो इन्फेक्शन जर का बसला ॲनल ग्लँडला तर तो फिस्चुलाचं रूपांतर घेणार फ्युचरमध्ये.
निश्चितच. त्यामुळे एकूणच काय पाणी असेल किंवा मग तुमचा आहार देखील खूप गरजेचा आहे.
येस,
सर, आपण बघितलं खरं तर मूळव्याध असेल, मग भगंदर असेल, फिशर असेल, ह्या सगळे आजार न होण्यासाठी नेमके काय उपाय करावेत, का उपाययोजना असतात?
आता जसं मी सांगितलं यांचं होण्याचं कारण काय आहे त्याच गोष्टीला आपल्याला डेली लाईफस्टाईलमध्ये त्याच्यावरती काम करायला पाहिजे. आता बैठी काम म्हटलं तर बैठी काम तर आजच्या काळामध्ये सगळ्यांनाच आहे बैठी काम.
अगदीच.
हां, तर मग त्याच्यातनं वेळ काढून स्वतःला दिवसाचा कमीत कमी एक तासभर स्वतःसाठी फिटनेससाठी काढायला पाहिजे. चार किलोमीटर कमीत कमी चालायला जायला पाहिजे, जेणेकरून आपण म्हणतो आम्ही त्याच्याने तुमची प्रतिकारशक्ती वाढणार, पचनशक्ती वाढणार, थोडक्यात आम्ही मेटाबॉलिझम रेट वाढणार आपला, जेणेकरून तुमचा इंटेस्टाईनची मोटिलिटी चांगली वाढणार. आतड्यांना आतड्यामधनं जी आपली मळ आहे ते पुढं लवकर जायला पाहिजे नॅचरली, जेणेकरून कॉन्स्टिपेशन होणार नाही आपल्याला. तर चार लिटर पाणी प्यायला पाहिजे रोज, जेवणातनं फायबरचा इंटेक जास्त घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर का जंक फूड जो आहे त्याचं प्रमाण जेवणातनं असं नाही घेणं शक्य नाही आजच्या काळात, पण त्याचा कंट्रोल असायला पाहिजे. कमीत कमी जंक फूड घ्यायला पाहिजे. नॉनव्हेजचं सेवन जेवणातनं कमी असायला पाहिजे आणि बेसन आणि मैदा बेकरी प्रोडक्टचं सेवन जेवणातनं कमी असायला पाहिजे.
निश्चितच. सर, तुम्ही आता फायबरचा उल्लेख केलात, फायबर असणारे नेमके कोणकोणते पदार्थ आहेत ते देखील सांगाल?
हां, जसे की आपली चपाती, भाकरी, आता ज्वारीची भाकरी, हे सगळे जे भाकरी आहेत, गव्हाची चपाती, ह्याच्यामध्ये प्युअर फायबर आहेत.
हम्म. हम्म.
हिरव्या पालेभाजी जसे की मेथी, पालक, शेपू, हे जे काय भाज्या आहेत ह्याच्यामध्ये these are pure fibre. तर फायबरमध्ये टेस्ट नसतोय म्हणून यांचं सेवन आपण जास्त करत नाही.
हम्म.
जंक फूडमध्ये ब्रेडमध्ये टेस्ट असतो, त्याच्यामध्ये एक गोडावा असतो, म्हणून आपल्याला त्याची एक ॲडिक्शन असते, आपल्याला त्याला खायची इच्छा होते.
बरोबर.
फायबरमध्ये तुम्हाला टेस्ट नसणार आहे, फायबर बल्क फॉर्मेशन करते की जे जसं थोडक्यात एक आहे की मेथीची भाजी खाल्ल्यानंतर त्याला पचून बाहेर पडण्यासाठी सहा ते आठ तास लागतील.
हम्म.
तेच सपोज आपण जर का नॉनव्हेज खाल्लं, suppose if you eat mutton खाल्लं सपोज, त्याला बाहेर पडण्यासाठी कमीत कमी साठ ते पासष्ट तास लागतील.
हम्म.
तर एवढं डिफरन्स आहे या सगळ्या गोष्टीमध्ये.
हम्म.
नॉनव्हेज खाल्ल्यानंतर त्याला पचन करण्यासाठी त्याला आपल्याला पाण्याचं प्रमाण जास्त लागणार आणि आपण तेवढं पाणी पिऊ शकत नाही.
बरोबर.
पण तुम्ही ते जर का फायबर घेतलेलं आहे तर जो रोजचा आपण पाणी घेतो, समजा काय काही लोक दोन अडीच लिटर जरी पाणी घेत असेल तर त्याच्यामध्ये तो पचन होऊन जाते. तर फायबर पाहिजे आपल्याला, तर भाज्यामध्ये आहे, भाकरीमध्ये आहे, चपातीमध्ये आहे, सलादमध्ये आहे, फ्रूट्समध्ये आहे. तुम्ही फ्रूट्समध्ये घेतलं टरबूज, खरबूज, हे सगळे जे ज्यांच्यामध्ये प्युअर पाणी आहे हे purely fibre diet, fibre fruits आहेत.
हम्म.
पियर्स तुम्ही घेऊ शकता, सफरचंद घेऊ शकता, ह्याच्यामध्ये फायबर आहे. अजून काकडी सर्वात उत्तम आहे फायबरचा सोर्स. त्याच्यामध्ये तुम्ही काकडी जर का रेग्युलर जेवणातनं जर का आपण इन्क्लूड केलं तर आपल्याला त्याच्यातून भयंकर प्रमाणात फायबर भेटणार आहे आपल्याला, आणि आपल्याला कॉन्स्टिपेशन होण्याची शक्यता कमी होणार आहे.
निश्चितच. म्हणजे एकूणच काय तर मग तुम्ही सात्विक आहार घ्या जो तुमच्या शरीरासाठी खूप गरजेचा असतो.
हां हां येस येस.
सर, यानंतरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. योग्य ते निदान करण्यासाठी नेमक्या तपासण्या कोणत्या करणं गरजेचं आहे?
सर्वात इम्पॉर्टंट जसं मी सांगितलं, ज- जोपर्यंत तुमचं निदान होणार नाही तोपर्यंत तुमची ट्रीटमेंट पूर्णपणे व्यवस्थित होऊ शकत नाही.
हम्म. बरोबर.
प्रत्येकाने जर का प्रत्येक आजाराला फक्त म्हटलं की नाही मला मूळव्याध झालेला आहे, तर मग ट्रीटमेंट मूळव्याधची थोडीशी डिफरंट असणार आहे आणि तेच फिशरची थोडी डिफरंट असणार आहे. सर्वात पहिलं पेशंट आल्यानंतर ओ पी डीमध्ये माझ्याकडे व्हिडिओ प्रोक्टोस्कोप आहे, त्याच्यामध्ये आपण डायरेक्टली ते प्रोक्टोस्कोप म्हणजे भिंग आहे, त्याच्यातनं आपण डायरेक्टली गुदद्वारे भागी तो भिंग टाकून एका मिनिटातच आपल्याला माहीत पडून जाते की नेमकं पेशंटला त्रास काय आहे, त्याला फिशर आहे का त्याला फिस्चुला आहे का त्याला मूळव्याध आहे. म्हणजे काही मोठी प्रोसिजर नाही आहे निदान करण्यासाठी, बेसिक टेस्ट आहे, ओ पी डी बेसिसवरती होऊन जाते. पेशंट आल्या आल्या त्याची तपासणी होऊन जाते आणि त्याला आपण इमिजिएटली कम्प्युटरवर दाखवता येते की त्याला काय आजार आहे. तर बेसिक टेस्टमध्ये व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी हा एक टेस्ट आहे. दुसरं म्हणजे समजा काही लोकांना कॉम्प्लिकेटेड फिस्चुला असलं तर त्याला आपण काय करतो की त्याला एम आर आयची गरज पडते, त्याला एक एम आर आयची टेस्ट एक लागू शकते.
समजा पेशंटनी डिसाईड केले की त्याला फ्युचरला प्रोसिजरला करायला जायची गरज आहे, तर त्याच्यामध्ये बेसिक ब्लड टेस्ट असतात, त्याच्यातनं आपल्याला चेक करायला पाहिजे हिमोग्लोबिन किती आहे पेशंटला. काही लोकांचं रक्त एवढं ते लॉस होते दरवेळी शौचास गेल्यानंतर, चिरकांडी उडते, धार लागते, हिमोग्लोबिन कमी झालेलं असतंय. माझ्याकडे पेशंट येतात चार हिमोग्लोबिन, पाच हिमोग्लोबिन, एवढं कमी हिमोग्लोबिन घेऊन पेशंट रोजचा रोज दिनचर्या काढतो कशी तो त्यालाच माहीत आहे, पण तो कायम त्याला लो मूडमध्ये असतो पेशंट, त्याला काही करायची इच्छा होत नाही, हुरूप नसतो त्याला कामात आणि त्याला जेवायची सुद्धा इच्छा होत नाही हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे. म्हणून हे काही बेसिक टेस्ट आहेत, हे आपल्याला करायला पाहिजे, जेणेकरून पे-, आपल्याला माहीत पडणार पेशंटला आजार काय आहे आणि त्याच्यावरती आपण डेफिनेटली उपचार पद्धती वापरून त्याचा ट्रीटमेंट करू शकतो.
निश्चितच sir, B E I M म्हणजे नेमकं काय असतं? कारण यामध्ये खरं तर तुम्ही क्रांती घडवली आहे. सो त्याचा उपचार कसा केला जातो आणि त्याचं मूळ नेमकं कारण काय आहे किंवा मग B E I am याचा अर्थ नेमका काय आहे?
BEAM technology, biological electrical impedance auto measurement, ही एक टेक्नॉलॉजी अशी आहे जे मूळव्याधला मूळपासून नष्ट करून टाकते. ह्या टेक्नॉलॉजीमध्ये आपण दुर्बीण टाकून गुदद्वारे भागी बीम एक मशीन आहे, त्या मशीनद्वारे त्याचे जे किरणं निघतात त्या किरणांना आपण मूळव्याधच्या मूळला ते किरणं सोडतो आपण. ते किरणं तिकडे सोडल्यानंतर त्याची जी एनर्जी सोर्स निघते त्या टायमिंगला मूळव्याधचा जो कोंब आहे तो पूर्णपणे विरघळून जातो. आता याच्यामध्ये ऑटो मेजरमेंट हा एक जो फॅक्टर आहे त्याचं काम काय आहे, जसं कोंब विरघळून झाला की इमिजिएटली बीप वाजते, त्याचा अर्थ आहे आपल्याला आता थांबायची गरज, नॅचरली थांबून जाते मशीन, त्याचा अर्थ आहे एक्सेसिव्ह मागं जायची गरज पडत नाही, ऑटोमॅटिकली तिकडंच थांबून जाते. दीड ते दोन अडीच मिनिटामध्ये एक कोंब जो आहे तो पूर्णपणे नष्ट होऊन जातो. गुदद्वारे भागे आपली ॲनाटॉमिकल रचना अशी आहे त्याच्यामध्ये फक्त तीनच कोंब असू शकते आपल्याला, म्हणून एका प्रोसिजरला दहा बारा मिनिटामध्ये ती प्रोसिजर पूर्णपणे संपून जाते. ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे की B E I M technology he target oriented technology आहे, फक्त मूळ जे आहे त्यालाच, अ, आपल्याला नष्ट करणार, बाकीचे सराउंडिंग जी स्पेस आहे त्याला अजिबात हानी करणार नाही, कंट्रोल जो आहे आपला तो अजिबात जाणार नाही, तिकडं कुठलीही प्रकारची जखम करणार नाही, तिकडं जाऊन आपल्या पेशंटला प्रोसिजर झाल्यानंतर रोज ड्रेसिंग मलमपट्टीची गरज पडणार नाही, टाका वगैरे काय घालायची गरज पडत नाही. एकदा का कोंब विरघळून झाला की नॅचरली त्याचा जो इफेक्ट आहे सील इफेक्ट, तो सील झालं की इमिजिएटली त्याच्यातून रक्तवाहिनीमधनं जो रक्त वाहणार आहे तो थांबून जाणार त्या टायमिंगला. इमिजिएटली पेशंटला कम्फर्टेबल तो जो आहे सील इफेक्ट भेटला की मूळव्याध परत पण होणार नाही आणि ब्लिडिंग पण होणार नाही. म्हणून वन शॉट टेक्नॉलॉजी आहे जेणेकरून मूळव्याध मूळपासून नष्ट होऊन जाते.
निश्चितच सर, आपण आता कारणं बघितली, लक्षणं बघितली. अनेक जणांना लक्षणं जर का आढळली तर ती घाबरून जातात. मग यावरती एक प्रश्न आहे तो म्हणजे जर का तुम्हाला एखादा आजार झाला असेल, मग ते भगंदर असेल किंवा फिस्टुला असेल, हा कायमचा बरा होऊ शकतो का?
जसं मी सांगितलं, कायमचं बरं होण्यासाठी तुमचं सर्वात पहिलं निदान होणं गरजेचं आहे.
हम्म
जर का तुम्ही चुकीचं फिशरला जर का तुम्ही म्हणणार मूळव्याध आहे आणि त्याला मूळव्याध नाही आणि तुम्ही त्याला मूळव्याधचा तो किंवा तो डॉक्टर मूळव्याधची त्याला सर्जरी करणार आहे तर तो पेशंट निश्चितच बरा होणार नाही आहे. दुसरी गोष्ट, आपण असं ऐकलं असेल की बरेच पेशंट येऊन माझ्याकडे सांगतात की आम्हाला मूळव्याधचं ऑपरेशन करायचं नाही, कारण की आमचे बरेच नातेवाईकांनी ऑपरेशन केले आणि त्यांना तो सारखा परत परत होतो. मूळव्याध परत होण्याचं कारण काय असतो? मूळव्याध पहिली गोष्ट जर का मूळपासून क्लिअर केला आहे तर तो परत होणार नाही.
हम्म
प्रॉब्लेम काय होतो की जे बाहेर लोकांना हाताला कोंब लागतो, बरेच डॉक्टर्स किंवा बरेच जे काही लोक ट्रीटमेंट त्याच्यावरती करणारे जे लोक आहेत ते बरोबर फक्त बाहेर जे हाताला लागतो कॉस्मेटिकली त्याला क्लिअर करून टाकतात, मूळपर्यंत जात नाही.
हम्म
कारण की मूळपर्यंत जर का जोपर्यंत तो जाणार नाही तोपर्यंत तो राहिलेला जो आतला पार्ट आहे गुदद्वारे भागी आतला, तो येणाऱ्या दिवसामध्ये तो वाढत राहणार.
हम्म
आणि मग पेशंटला जेव्हा तो बाहेरचा पार्ट क्लिअर होऊन जातो त्याला असं वाटतं की आता तो बरा झालाय, पण परत दोन महिन्यांनी सहा महिन्यांनी तो म्हणतो आता परत मला पार्ट आलाय. त्याचा अर्थ काय होतो की आतला जो पार्ट आहे तो परत बाहेर आलेला आहे आता.
हम्म
म्हणून मूळ व्याधला मूळपासून त्याला क्लिअर करायला पाहिजे. दुर्बीण टाकून त्याला जोपर्यंत मूळपासून तो क्लिअर होणार नाही तोपर्यंत मूळव्याध नष्ट होणार नाही. आणि मग परत असंच तुम्हाला वाटणार की हा सारखा सारखा होतोय, तो ॲक्च्युली सारखा होत नाहीये, तो राहिलेलाच पार्ट आहे, पहिला जो प्रोसिजर झालाय तुमचा त्याच्यातनंच तो क्लिअर झालेला नाहीये.
निश्चितच सर, आजच्या कार्यक्रमातून तुम्ही आमच्या प्रेक्षकांना नेमका काय सल्ला द्याल?
मला एकच सांगायचं आहे सगळ्यांना की माझ्याकडे मी असं बरंच लक्षात येतो मला की एस्पेशली बायकांना ते लाजतात की असं प्रायव्हेट पार्ट आहे म्हणून आपण कोणाला सांगायचं नाही आणि ते घरातलंच काहीतरी कुणाचं तरी ऐकून ते काही ना काही ट्रीटमेंट करत राहतात.
हम्म हम्म
माझा एक सल्ला आहे की तुम्हाला जर का त्रास असेल आणि तुमचा तुम्ही सुरुवातीला उपचार केला असेल काही कुणाचा ऐकून किंवा कुठल्या डॉक्टरकडे जाऊन, पण तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरकडे जावा आणि तुमची जागा एकदा चेक करून घ्या, म्हणजे नेमकं तुम्हाला माहीत पडणार तुम्हाला आजार काय आहे. अजिबात लाजू नका, हे मिथ डोक्यातनं काढून टाका की हा मूळव्याध आहे का, हा भगंदर आहे का, हा मी कधी बरी होणार नाही, मी कधी बरा होणार नाही, हे डोक्यातनं काढून टाका. आजच्या काळात मूळपासून सगळ्या गोष्टी नष्ट होऊन जातात मूळव्याध आणि तुम्ही आजारातून कायमस्वरूपी बरे होतात. म्हणून घाबरायची गरज पण नाही आहे आणि लाजायची गरज नाही आहे, म्हणून कोणीही लाजू नका. आता काही लोकांना कंटिन्युअसली रक्त वाहत राहतं तिकडनं, मग ते रोज थोडक्यात मी तर पेशंटला सांगतो की तुम्ही रोज ब्लड डोनेट करताय टॉयलेटमध्ये जाऊन, ज्याचा काही उपयोगच नाही आहे, त्याच्याने तुम्हाला वीकनेस होणार आहे. वीकनेस झाला तर तुमची शारीरिक तर शक्ती तुमची कमीच होते, पण मानसिक क्षमता जी आहे तुमची ती सुद्धा कमी होते, कारण की तुम्ही लो मूड फील करता. त्याच्यामुळे तुम्हाला काय होतं की तुमचं कायम लक्ष ते गुदद्वारे भागी असते, तुम्ही कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. म्हणजे आज एवढ्या छोट्याशा आजारामुळे एवढं आपल्याला जर का सोसायला लागत असेल तर अजिबात सोसू नका, तज्ज्ञ डॉक्टरकडे जावा, निदान करून घ्या.
हम्म
काही लोकांना सारखं त्या जागेला बेंड येते, ते त्यांना असं वाटतं की आता बेंड आलाय, आता फुटलं की आता बरं वाटतंय, पण ते असं त्यांना वाटतं की आता आपण बरं झालोय, पण ते जर का भगंदर आहे तो बेंड परत येणार, तुम्हाला त्याच्यावरती उपचार करावा लागणार आहे. योग्य उपचार करा आणि परमनंट क्युअर व्हा त्याच्यातून.
काही लोक असतात त्यांना बरेच एक असं वाटतं की त्यांना डायबिटीज आहे, की आमचं डायबिटीजमध्ये आम्ही काही ऑपरेशन केलं की आमची जखम भरणार नाही, तर हे तुमच्यासाठी सर्वात चांगली टेक्नॉलॉजी आहे. याच्यामध्ये कुठलीही जखम होत नाही, कुठलाही टाका पडत नाही, तर म्हणून डायबिटीजसाठी सेफ आहे. काही लोक असतात त्यांचा बायपास झालेला असतो म्हणून त्यांना भीती असते किंवा त्यांना मेजर सर्जरीला जाण्यासाठी त्यांना फिटनेस भेटत नाही, तर ही सर्जरी फक्त एक बोलण्यासाठी सर्जरी आहे, दहा मिनिटातच हा प्रोसिजर होऊन जातोय आणि मग पेशंटला जास्त वेळ ॲनेस्थेशियाची पण गरज पडत नाही, त्यांच्यासाठी फार चांगली गोष्ट आहे. माझ्याकडे बरेच पेशंट असे आहेत की त्यांना मोठे मोठ्या हॉस्पिटलमध्ये ते जाऊन आल्यानंतर त्यांना असं सांगितलं होतं की आता तुम्ही ऑपरेशन करू नका, कारण की त्यापेक्षा तुमचा जीव जाऊ शकतं, त्यापेक्षा तुम्ही ह्या आजारासोबत राहा.
हम्म.
पण मी त्यांना सजेशन करून त्यांना कॉन्फिडन्स देऊन तो आजार त्यांचा क्लिअर करून टाकले, आणि कारण की मिनिमल ॲनेस्थेशियामध्ये हा प्रोसिजर होऊन जाते, म्हणून ते आज या आजारातून क्लिअर झालेत आणि ते आनंदी जीवन जगतायत त्यांचं.
निश्चितच. सर, आजकालची जीवनशैली पाहता अनेक जण एका जागेवर बसूनच काम करत असतात. आहारासंदर्भातलं तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं, मात्र या आजारासंदर्भात किंवा मग आजार टाळण्यासाठी एखादा व्यायाम आहे का, किंवा मग एखादा शारीरिक हालचाली आहेत का ज्या केल्यानंतर तुम्हाला बरं वाटू शकतं?
एकदम सोपं आहे, काही जास्त करायची नाही, काही जिम जॉईन करायची गरज नाही आहे का काही काहीतरी वस्तू आणून तसंच मी रोप आणून त्याची पण गरज नाही आहे, दोरुड्या पण आणायची गरज नाही आहे.
हम्म. हम्म.
फक्त सिंपल मंत्र आहे, चार किलोमीटर रोज चालायचं आहे आणि चार लिटर पाणी प्यायचं आहे रोज.
हम्म.
हा सिंपल मंत्र आहे. जेव्हा मी तुम्हाला चार लिटर म्हणतोय तर कमीत कमी काही लोक ऐकून तीन साडेतीन तरी घेतील. तर चारचं मंत्र ठेवा, चार किलोमीटर चाला आणि चार लिटर पाणी प्या, जेणेकरून तुमचं पचनक्रिया तुमची वाढणार आहे आणि तुमचा जो शौच तयार होणार तो सॉफ्ट राहणार. तो सॉफ्ट राहिला की तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट तुम्हाला गुदद्वारे भागीचे आजार होणार नाहीये. पण जर का ह्याच्यात काहीतरी बिघडलं तर डेफिनेटली तुम्हाला काही ना काही गुदद्वारे भागीत त्रास होणार आणि तो एकदा त्रास झाला की तो काही ना काही स्वरूप घेणार.
हम्म.
तो सुरुवातीला फिशर घेऊ शकते, तो काही मूळव्याध होऊ शकते, काही भगंदर होऊ शकते.
हम्म.
आजचा जो काळ आहे प्रत्येक तिसऱ्या माणसाला गुदद्वारे भागी काही ना काही आजार होण्याचे चान्सेस आहे. म्हणून आपल्याला प्रत्येकाला काळजी घ्यायला पाहिजे याच्यातून. उन्हाळ्यामध्ये तर ॲब्सोल्युटली तुमचं वॉटर इंटेक वाढवायला पाहिजे तुम्ही रेग्युलर डाएटमध्ये आणि फायबर इन्क्रीज करायला पाहिजे. जंक फूडपासून थोडंसं लांब राहायचं आहे.
हम्म.
आजार असला की डॉक्टरकडे दाखवायचं आहे, योग्य निदान करायचं आहे, ट्रीटमेंट करायची आणि कायमस्वरूपी क्लिअर व्हायचं आहे.
अगदीच. सर, यानंतरचा प्रश्न पालकांचा असेल. लाईक जेव्हा लहान मुलं असतात ते कधी कधी शी करताना त्यांना शी होत नाही किंवा मग कधी कधी कडक शी होते, त्याचं कारण काय असतं? लहान मुलांना देखील अशा आजाराचं शक्यता वर्तवली जाते का?
हो, लहान मुलांचा जो आहे कॅटेगरायझेशन मी सांगतो, जे ज्यांचं वय एक दहा वर्षाच्या आत आहे आणि दोन ते दहा वर्षाचा हा जो कालावधी जो आहे, बरेच मुलं जो असतात त्यांना टॉयलेट होत नाही.
हम्म. हम्म.
आता त्यांचा वॉटर इंटेक तेवढं करत नसतील ते, किंवा त्यांचा जो डायटरी हॅबिट्स आहे ते व्यवस्थित नाही आहे, किंवा घरचे जे आहेत त्यांना जास्त करून भातावरती ठेवायचा प्रयत्न करतात, फायबर अजिबात त्याला जात नाही आहे.
हम्म. हम्म.
तर माझं सजेशन त्यांना असतं की सुरुवातीला तुम्ही डाएटमध्ये त्याचा फायबर इन्क्रीज करायला पाहिजे. फायबर जर का त्याचा डाएटमध्ये इन्क्रीज झालं की त्याचा जो शौच आहे तो सॉफ्ट झाला की त्याला बरंच इम्प्रुव्हमेंट राहील.
हम्म.
इनिशियल डेजला समजा हे सगळं करून सुद्धा इम्प्रुव्हमेंट होत नाही तर आम्ही काही त्यांना पोट साफ होण्यासाठी थोडी ट्रीटमेंट देतो, जेणेकरून थोडी त्यांना थोडी सवय लागू द्या. एकदा ती सवय लागली की मग त्यांना ते औषधं पण बंद करता येतात आणि मग फक्त ते रुटीन फक्त डायटरी चेंजेस केल्यानंतर बराच त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो आहे.
हम्म. निश्चितच सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिलात आणि आमच्या प्रेक्षकांना या सगळ्या आजारासंदर्भातली सखोल माहिती दिलीत त्यासाठी.
धन्यवाद.
पुन्हा एकदा भेटूयात नव्या पाहुण्यांसह, नवीन विषयासह. तुर्तास कुठेही जाऊ नका, पाहत रहा N D T V Marathi.